माझे नाव पवन रामचंद्र पाटील, राहणार नागाव कवठे. माझं शिक्षण डिप्लोमा झालेलं आहे. ऑटो डिझायनिंग कोर्स के केलेला आहे. माझी पहिली अर्धा एकर द्राक्षबाग होती. अ, त्यानंतर मी ड ढवळे साहेबांच्या संपर्कात आल्यानंतर ढवळे साहेबांचं मी मार्गदर्शन घेतलं. हळूहळू मार्गदर्शन करत असताना मला साहेबांपासून अ, द्राक्षाचं उत्पन्न वा वाढीत गेलं. त्यापासून मी जवळजवळ आज दोन एकर द्राक्षबाग उभा केलेली आहे. द्राक्षबागेत अ, चा चांगलं उत्पन्न साहेबांच्या मार्गदर्शनामुळं मिळत गेलं. माझं शिक्षण झाल्यामुळे मी बाहेर सर्व्हिसला गेलो. अ, सर्व्हिसमध्ये माझं मन रमत नव्हतं, म्हणून मी ह्या शेती व्यवसायात उतरलो. यामुळं सा सा- सा- साहेबांचं मार्गदर्शन मला मिळत गेलो वेळच्या वेळी आणि अ, स- अ, शेतीत मन र- रमत गेलं. साहेबांच्या अ, मार्गदर्शनामुळे उत्पन्न वाढत गेलं. त्या अर्ध्या एकरावरून मी सरळ दोन एकर शेती उभा केली आणि साहेबांच्या अ, वेळच्या वेळी प्रयत्नामुळे मला अ, माझ्या जीवनात सगळं बदल होत गेले. माझं अ, माझं उत्पन्न वाढीस ला- लागलं. मी इथून माझ्या बागेपासून जवळजवळ दोन किलोमीटर अंतरावर पाईपलाईन करून आणली प- श- द्राक्ष बागेसाठी. अ, त- घराची दुरुस्ती केली. अ, माझं लग्न झालं, माझ्या बहिणीचं लग्न झालं आणि माझी आता म- मुलगी इंग्लिश मिडियमला मोठ्या ह्याच्यात शिक्षणास घातलेली आहे. तसेच ह्या माझ्या म, बागेला अ, बेसल डोसमधून मी एन एच फाईव्ह आयमिक्स हे घटक वा- वापरले आहेत. बेसल डोसमधून माती परीक्षण व अ, म- म- पानझड परीक्षण मी अ, वेळच्या वेळी करत गेलो. की तेरा वर्ष ढवळे साहेबांचं मला मार्गदर्शन मिळत गेलं. त्यामुळं माझी आर्थिक परिस्थिती सुधारली आहे. त्यामुळे मी आर आर एक्सपोर्ट कन्सल्टिंगचं मी म- मनापासून धन्यवाद मानतो.